आज 11 वाजता अर्थसंकल्प जाहीर होणार आहे. केंद्रीय अर्थसंकल्प सन 2024. देशाच्या अर्थमंत्री निर्मला सितारामन 23 जुलै म्हणजे आज रोजी अर्थसंकल्प सादर करणार आहेत. मोदी 3.0च्या या अर्थसंकल्पावर देश आणि जगाच्या नजरा खिळल्या आहेत. मात्र या अर्थसंकल्पात कोणत्या क्षेत्रांना चालना मिळेल आणि कोणती पदे निराशाजनक होतील हे पाहणे बाकी आहे. त्याचबरोबर देशभरातील शेतकऱ्यांचेही लक्ष या अर्थसंकल्पाकडे लागलेले आहे. आता शेतकऱ्यांसाठी 11 वाजता आज या घोषणा होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. शेतकरी बांधवांसाठी सरकारची PM किसान योजना ही महत्त्वाकांक्षी योजना आहे. म्हणजे प्रधानमंत्री किसान सन्मान निधी. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना वर्षभरात 6,000 रुपये दिले जातात. ही रक्कम 3 हप्त्यामध्ये शेतकरी बांधवांच्या खात्यावर पाठवली जाते. ही योजना सन 2019मध्ये सुरू करण्यात आली होती. तर आता शेतकऱ्यांना वर्षाला 8,000 रुपये दिले जातील अशी अपेक्षा आहे. हे पैसे शेतकरी शेतीसाठी घेतात असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. जर 8,000 रुपयांना वाढ झाली तर शेतकऱ्यांना नक्कीच आर्थिक दिलासा मिळेल. आता 2 नंबरची अपडेट पाहूया. कृषी उपकरणावर सवलत. शेतीच्या कामात वापरल्या जाणाऱ्या उपकरणावर सूट मिळेल अशी आशा शेतकरी संघटनाकडून यंत्रावर लावण्यात आलेल्या GSTला सातत्याने विरोध होत आहे. त्यानंतर आता उपकरणावर कमी GST दर किंवा अधिक सबसिडी मिळण्याची आशा या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. आता 3 नंबरची अपडेट पाहूया. 3 नंबरची अपडेट ही अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. कमी व्याजात जास्त पैसे. किसान क्रेडिट कार्ड अंतर्गत कृषी कर्जाची मर्यादा 3 लाख रुपयावरून 5 लाख रुपये केली जाऊ शकते. सध्या शेतकऱ्यांना 3 लाख रुपयापर्यंतचे कृषी कर्ज 7% व्याजदराने मिळते, ज्यामध्ये 3% सबसिडीचा समावेश आहे. म्हणजे शेतकऱ्यांना हे कर्ज 4% व्याजदराने मिळते. महागाई आणि कृषी खर्चात वाढ पाहता सरकार कर्ज मर्यादा वाढवू शकते अशी अपेक्षा या ठिकाणी आहे. आता आपण 4 नंबरची अपडेट पाहूया. तर अर्थसंकल्प बजेटमध्येही ही भेट मिळू शकते. आपल्या देशाच्या आर्थिक आणि सामाजिक जडणघडणीत कृषी क्षेत्राचे महत्त्व हे योगदान आहे. मोदी सरकारच्या तिसऱ्या टर्मच्या पहिल्या अर्थसंकल्पातून किमान आधारभूत किमतीत म्हणजे MSP वाढ आणि पीक विमा योजनेची घोषणा शेतकऱ्यांना अपेक्षित आहे. याशिवाय वाढता खर्च, अस्थिर बाजारभाव, शेतकऱ्यांवरील वाढते कर्ज, हवामान बदल आणि मर्यादित पायाभूत सुविधा यासारख्या शेतीवर परिणाम करणाऱ्या आव्हानाकडे नव्याने लक्ष दिले जाण्याची अपेक्षा आहे. मोदी सरकारचा हा अर्थसंकल्प नवीन मैदान तयार करू शकते आणि अधिक मजबूत, शाश्वत आणि सर्वसमावेशक कृषी परिस्थिती विकसित करू शकते. त्यामुळे शेतकरी समृद्ध होईल. आता शेवटची 6 नंबरची अपडेट पाहूया.
तर मोफत वीज, शेतीसाठी स्वस्त खताची घोषणा. यासोबतच शेतकऱ्यांना मोफत वीज, सुधारित दर्जाचे स्वस्त बियाणे, खते, पाणी यासारख्या कृषी सुविधांवरील अनुदानात आणखी वाढ करण्यात येणार आहे. तसे होण्याची आशा आहे, कारण सध्या शेतकऱ्यांना मिळणारे अनुदान हे अपुरे आहे आणि शेतकरी सतत कर्जाच्या गर्तेत अडकत आहे, कारण सतत वाढत आहे. शेतीच्या खर्चामुळे शेतकरी गंभीर कर्जबाजारी होत आहेत. सरासरी घरगुती कर्ज 7 लाखापेक्षा जास्त आहे. कर्ज आणि आर्थिक संकटामुळे शेतकऱ्यांकडे दुःखाचं डोंगर कोसळलं आहे. अर्थसंकल्पात शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवण्यावर भर देण्यात येणार आहे. यासोबतच अर्थमंत्री निर्मला सितारामन या अर्थसंकल्पात शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी योजनांची घोषणा करू शकतात. यामध्ये PM किसान सन्मान निधी यासारख्या योजनांमध्ये वाढती वाटप, वेळेवर आणि कार्यक्षम वितरण सुनिश्चित करणे आणि आवश्यक आर्थिक स्थिरता प्रदान करणे समाविष्ट आहे. यासोबतच शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पादनाला योग्य किंमत देण्यासाठी सर्व पिकांसाठी किमान आधारभूत किंमत जाहीर करण्याचाही या ठिकाणी समावेश आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा व 11 वाजता अर्थसंकल्प पाहायला विसरू नका. धन्यवाद.